नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत बेसन पेरून केलेली सिमला मिरची भाजी म्हणजेच भोबळी मिरचीची भाजी. त्याचे मी पाव किलो भोबळी मिरची घेतलेली आहे, म्हणजे सिमला मिरची घेतलेली आहे. तसेच मी 2 कांदे बारीक चिरून थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा राई घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 मोठे चमचे तेल घेतलेले आहे, चवीपुरती मीठ घ्यायचं आहे, लसूण घेतले ते मी 5-6 पाकळ्या ठेचून आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आपल्या आवडीनुसार. सुरुवातीला आपण सिमला मिर्च बारीक कापून घ्यायची. सिमला मिरचीचा आपण देठ काढून घेतल्यानंतर आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या मात्र आपण सगळ्या बिया काढून घ्यायच्या, कारण बिया अनेक जण म्हणतात की शरीराला घातक असतात, त्यामुळे बिया आपण काढून घ्यायच्या. सुरुवातीला आपण सिमला मिरची धुवून अगोदरच घेतली होती, त्यामुळे आपण फक्त आता ही चिरून घेणार आहोत बारीक. आपण पाहाल मी ते बारीक चिरून घेत आहे. इथे आपण सर्व अशा प्रकारे सिमला मिर्च बारीक चिरून घेणार आहोत. काही जण नुसतं कांद्यावर घेतले तर अनेकांना आवडत नाही भाजी, त्यामुळे अशा पद्धतीने तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या घरातल्यांना सुद्धा आवडेल. आता सर्व सिमला मिर्च आपण कापून घेतलेली आहे. पॅनमध्ये नंतर आपण पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. एक 2 मोठे चमचे आपण इथे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये राई आणि जिरं घालणार आहोत आपण. तेल आपलं आता गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये राई आणि जिरं घालून घेऊया. राई जिरं आपलं तडतडायला लागलं तर त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता पण घालून घेणार आहोत. लसूण घेतलेला आपण अगोदर टेचून घ्यायचं लसूण, एक साधारण 5-6 पाकळ्या आपल्याला लसूण आपण टेचून घेणार आहोत. कांदा घातलेला आहे इथे मी, कांदा आपला आपण परतून घेऊया. कांदा मात्र इथे आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. नंतर आपण कढीपत्त्याची जी पानं आहेत ती घालून घेणार आहोत. कांदा आणि कढीपत्ता आपण व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आपल्या व्यवस्थित आपण शिजून देणार आहोत, तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये लसूण जो आपण टेचून घेतला होता तो घालून घेऊया, जेणेकरून तो सुद्धा व्यवस्थित तळला जाईल. एक साधारण 2-3 मिनिटं आपण तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
कांदा आपला आता रंग बदलायला लागला, आपण बघू शकता इथे कांदा आपला शिजून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता आपली मिरची घालून घेणार आहोत, जे आपण चिरून घेतली होती सिमला मिरची अगोदरच. कांद्यावरती मस्त ती परतून घेऊया. एक साधारण 3-4 मिनिटं आपण ती व्यवस्थित परतून घ्यायची. नंतर आपण त्यामध्ये हळद आणि आपला मसाला घालणार आहोत. सुरुवातीला आपण मीठ घालून घेतलेला आहे, आता हळद घातलेली आहे मी आणि लाल तिखट जे आपलं घरगुती असतं तो मसाला पण घालून घ्यायचा आहे. नंतर ते व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून सगळीकडे मसाला मीठ व्यवस्थित लागेल, व्यवस्थित ते मिक्स होईल. आपण बघाल इथे त्याचा रंगही बदललेला आहे. सिमला मिरचीला पण थोडंफार असं पाणी सुटतं, त्यामुळे आपण बेसन जे आहे ते कोरडंच घालून घेणार आहोत. इथे एक अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे, म्हणजे चण्याचं पीठ आहे ते घातलेलं आहे. ते घालून झाल्यानंतर आपण त्याच्यावरतीच ते परतून घेऊया. जास्तच आपल्याला जर एकदम कोरडं कोरडं वाटलं तर आपण त्याच्यावरती थोडंफार एक 2 चमचे पाणी आपण त्याच्यात शिंपडू शकतो. आणि तुम्हाला ओलसर जर वाटलं, तुम्ही जर पाणी नाही शिंपडला तरीही चालेल. वाफेवरतीच ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आपण बघाल थोडं कोरडं वाटतंय, तर त्यानंतर आपण त्याच्यावरती साधारण 2 चमचे भरून पाणी थोडंसं शिंपडून घ्यायचं. पाण्याचा वापर आपण जास्त करणार नाही आहोत, का तर या भाजीला नंतर पाणी सुटल्यानंतर आपण ते एकदमच ओलसर होईल, त्यामुळे आपण वरून थोडंसं आपण बघाल इथे मी 2 चमचे इथे पाणी शिंपडलेलं आहे. थोडंसं परतून घेऊया आपण. नंतर आपण त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. एक साधारण 6-7 मिनिटं तरी आपण याची वाफ काढून घेणार आहोत बेसन शिजण्यासाठी. एक आपली 7-8 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. मस्त अशी भाजीचा सुगंध येत आहे आणि आपण बघाल की शिजली सुद्धा आहे भाजी व्यवस्थित.
असा कलर चांगला वाटतो ना.
एकदा परतून घेऊया आपण ती भाजी.
इथे इथं बघ, इथं काय
आपण जे बेसन घातलं होतं ते सुद्धा फुललं आणि मोकळं झालेलं आहे.
लाईट नको.
वरून नंतर आपण चवीपुरती कोथिंबीर आता घालणार आहोत. मित्रमैत्रिणी नक्की एकदा अशा प्रकारे भाजी करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला नको विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुम्हाला आणखी कोणती रेसिपी पाहायला आपल्या चॅनलवरती आवडेल ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा, लाईक सुद्धा करा. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आपण बघा इथे. धन्यवाद मित्रमैत्रिणी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.